कुठं गेलं? लोकायला कळालं, म्हणजे वानरानं घेऊन गेलेत. वानर तुटलेलं मुंडकं त्याचं वानर घेऊन गेलेत. त्या वानराकडे गेली, वानरांनो माझ्या पतीचं सगळं सापडलं, हात बाकीचे हे हात घरी होता हे सगळं सापडलं, पण मुंडकं तुटलेलं माझं आमचं आम्हाला देऊन टाका, ते जोडायचे, प्रेत रचायचे, माझे सेवक संघ आणलेले आहेत म्या, आणि मी सतीचं वाण वाटून पांढरी साडी नेसून आले. आता मी कपाळाला कुंकू लावून जाणार आहे कुठं? कैलासाला, माझ्या नवऱ्याबरोबर. मला मुंडकं द्या. म्हणजे नवरा मेला तुला कसं कळालं? म्हणजे हातानं लिहून दिलं. कोणी लिहून दिलं? हातानं. मग हातानं लिहून दिलं, वा, हातानं तुटले या वानर म्हणू लागले. ती म्हणजे हो हो हातानं लिहून दिलं, मी पतिव्रत आहे. मग तू पतिव्रत आहेस म्हणल्यावर, हातानं लिहून दिलं म्हणल्यावर मुंडकं आम्ही देतो, मुंडक्याला बोलायला लावलं असतं, आम्ही मुंडकं देतो. ती म्हणले हरकत नाही, तुम्ही मुंडकं ठेवा, आणा इथं, त्याची प्रार्थना करून त्याच्या मुखातून वाणी वधवून घेईल, नंतर तुम्ही द्या. मुंडक्याची प्रार्थना केली, मालक तुम्ही मला मुराळी पाठवीला भूस लिहून दिलं आणि म्हणून मी तुमच्या पाठी पाठी आता स्वर्गाला येण्याचा विचार करायला, कैलासाला जायचा विचार करायले. सत्य असेल तर तुम्ही साक्ष द्या वानरांना. तुटलेलं मुंडकं बोललंय कोणाचं? इंद्रजिताचं. आता इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत कथा भावार्थ रामायणात आलेली आहे. कुठं आलेली ही? भावार्थ रामायणात आलेली आहे, पण ह्याच्या पुढची नाही आली, लक्षात ठेवा. तुटलेलं मुंडकं बोललं, मुंडकं देऊन टाकलं म्हणणार. तेवढ्यात लक्ष्मण दिसले. लक्ष्मणाकडे गेली आणि पायावर मस्तक ठेवलं. ही पुढची कथा भावार्थात नाही बरं. पायावर मस्तक ठेवल्यावर लक्ष्मणाला म्हणू लागली कोण? सुलोचना, ताता तुम्ही काही चांगलं नाही केलं, तुम्ही तुमचा जावाई मारला आणि मुलगी विधवा केली. लक्ष्मणाला बोलायली बरं काय ती. लक्ष्मण म्हणले कसं काय तुमचं आमचं नातं? अरे मी उत्तर प्रदेशात दशरथ राजाचा पुत्र एक क्षत्रिय, आणि तुम्ही दक्षिण भारतातले श्रीलंका गावाचे राजे राक्षस आहेत तुम्ही, आणि आमचं आणि तुमचं सोय पण झालं तरी केव्हा? सासरा आणि जावाई मला म्हणायली तू की इंद्रजीत जावाई तुम्ही सासरा, मी तुमची लेक असं बोलायलीस तू. तुम्हाला लक्षात नाही म्हणले, तुम्ही लक्षात घेईनात. तुम्ही लक्ष्मण शेष अवतार आहे की नाही? तुमचा अवतार कोणाचा आहे? शेषाचा आहे. मग शेष म्हणल्यावर तुम्ही नाग आहे आणि मी नागकन्या पद्मिनी आहे सुलोचना. त्या अवताराचा विचार केला तर तुम्ही माझे पिता पडतात, बाप पडतात, मी तुमची लेक पडते. आणि मग माझे लेकीचा नवरा मारला म्हणजे जावाई मारला तुम्ही, असं सिद्ध होतं की नाही? मग मुलगीच विधवा केली, मी मुलगी आहे बरं, आणि तुम्ही मला रंडकं केलं.
असं सुलोचना बोलल्यावर लक्ष्मणाचं अंतकरण भरून आलो. बघा, मागची खून खाना सांगितल्या लेकीनं सगळ्या खानाखुणा सांगितल्या, अंतकरण भरून आलं. आणि लखनजी म्हणू लागले, का खरंच घात झाला बाबा, माझ्या हातानं कोण मेला? जावाई मेला, बेकार झालो बाबा. मग अरे जाऊ दे, काही घोर करू नको, तू माझी लेक आहेस ना, जावाई मेलाय ना, माझे प्रभू समर्थ आहेत, मेलेली माणसं जिवंत करतात, राम आहे देव आहेत ते, त्यांना मी विनंती करतो तुझ्या नवऱ्याला जिवंत करायला लावतो. झालं की नाही? तू थांब. लक्ष्मण म्हणले, रामाकडे गेले. रामाकडे गेल्यावर रामाला पाया मस्तक ठेवून म्हणून लागले, रामा माझ्याकडून चूक झाली गडे. म्हणजे काय चूक झाली? म्हणजे इंद्रजित मी मारला, माझ्या हातानं जावाई मेला, मला वाटते तुम्ही याला जिवंत करावं. राम म्हणले अडचण झाली बाबा. अरे इंद्रजित मारता मारायला किती परेशानी झाल्या, रावणाला मारायला सोपं होतं पण त्याच्यावर मारायला इंद्रजिताला अवघड आहे. आणि ते लक्ष्मण चौदा वर्षे ब्रह्मचारी, चौदा वर्षे निराहारी, चौदा वर्षे उपवासी राहिला, त्याच्या हातानं मरणार होता ते. आणि हे अशी व्यक्ती लक्ष्मण आहेत आणि त्याच्या हातानं मेलाय ते इंद्रजित. इतक्या कष्टानं मारला, मनातल्या मनात रामाने विचार केला आणि आता हे जिवंत करा म्हणायला आहे काय आता. बरं, भावाचं मोडता येत नाही, भावानं खूप सेवा केलेली आहे. पंचायत पडली रामाला, हाक मारली सुग्रीवाला, जामवंताला, नळ नीळ सगळ्या वानरांना हाक मारली, या या सगळेजण या, बिभीषणा सगळे या, हनुमान सगळे या. अरे लक्ष्मण काय म्हणाला ऐका, ते म्हणताय की जावाई मारला, त्याचा जावाई नातं कसं लागलं म्हणजे तुझं? ते म्हणजे मी शेष आहे की रामा, तुम्ही विष्णू आहे, बरोबर आहे. मग शेष अवतारातली ती नागकन्या पद्मिनी ती सुलोचना, मग आमची लेकच पडती ना ती, आणि तिचा नवरा मारला म्हणजे आम्ही जावाई मारला, असं सिद्ध झालं. चांगले नाते लावले म्हणले तुम्ही. काही पंचायत झाली आता काय करायला पाहिजे? मग सगळे वानरांना विचार, होय हनुमान, होय जांबवंता, होय सुग्रीवा. राम बी का नाही वानरांचा विचार घेतात, करायचं ते करते शहाणे माणसं, पण विचार मात्र घेत असतात बरं का दुसऱ्याचा. दुसऱ्याचा विचार घेऊन आपलं करायचं ते करतात, त्याला शहाणा म्हणावं. आणि कोणाचाच विचार घेत नाही, काही बी मनानं करतंय ते मूर्ख म्हणावं. राम शहाणे येतं, सगळ्याचा विचार घेतात. त्यावेळेला सगळे नकार होतं, नका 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 नका, त्या इंद्रजिताला उठवू नका, त्याला जर उठविलं का आता तो वाचूच देत नाही कोणाला आपल्या, तुम्हाला मारते ना आम्हाला मारते. म्हणजे काय परेशानी झाली त्याला मारण्यात, बाबा बाबा आम्ही बघितले म्हणजे डोळ्यानं. अहो हे लक्ष्मण बेजार झाले ना, ढगाच्या आड गेलता पळू लपला, तिथून बाण हाणू लागला. हनुमानजीनं भीमरूप धारण केलं, ढगाच्या आड नेलं आणि त्याच्याबरोबर नेऊन त्याला मारलं, तेव्हा जमलं. हनुमान होता म्हणून लक्ष्मण, नाही तर लक्ष्मण बी मारता मारता वाचले ना. गडाला पण सिंह गेलता, असं झालं तर रामा ते लई कडू आहे राक्षस, त्याला नका नका नका, त्या इंद्र त्याला उठवू नका बुवा. सुग्रीव बी म्हणायला, जामवंत म्हणायले, सगळे म्हणायले, सगळे म्हणायले उठवू नका. पण लक्ष्मण म्हणले नाही आमचा जावाई हो.
ना. राम म्हणले आता पंचायत एकूण पंचायत हे नको म्हणते, ते उठवा म्हणायला आहे. माझ्या भक्ताचं लक्ष्मणाचंही मोडता येत नाही, लक्ष्मण माझा जीव की प्राण आहे. हो, माझी सेवा पोट बांधून केलीवर चौदा वर्षी यानं काय करायला पाहिजे. मग आता राम उठे हुशार आहेत. राम म्हणले वा सगळे उत्तर दिले, कोणी नको म्हणते कोणी हो, पण ते हनुमानजीला उत्तर दिलं नाही. म्हणले मारुती मारुती ते वकील आहे, कसं करावं याला, उठवावं का नाही तरी त्याला या. हनुमानजी पुढे आले, ते म्हणले रामा तुम्ही उठवा हरकत नाही, ते उठवा म्हणाले ते बी हरकत नाही, बरोबर आहे, ते तर नाथ आहे म्हणजे लेकीचा नवरा आहे, म्हणजे त्यांच्या लेकीचा नवरा मेलाय, जावाई मारलाय, हरकत नाही. पण तुमचं तसं नाही म्हणले, हे अवतारात तुम्ही परतंत्र आहेत, हे अवतार तुमचा स्वतंत्र आहे का नाही? कार्य करण्यास स्वतंत्र आहे, मेलेले उठविताल, गुन्ह्या उठविताल, पण वाल्मिकानं रामायणात लिहिलं असलं तर, आणि लिहिलं जर नसलं तर तुम्हाला उठविता येणार नाही. तुम्ही काय म्हणलेले? बोलिला वाल्मिक तैसेची करीन, बोलिला वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा म्हणे. जसा वाल्मिक बोललाय मी तसं करीन असे म्हणले तुम्ही. मग वाल्मिकानं लिहिले का रामायणात? बघा, आणा रामायण, आणलं रामायण, रामायण आणलं, मधात ते वाचलं, इंद्रियाचं मरण हे ते हात तुटलेला सगळं होतं. मग वाल्मिक ऋषीने लिहिलं होतं सुलोचना सहगमन करून वैकुंठ म्हणजे स्वर्गाला गेली, पण त्याच्यात उठविलं इंद्रियाला रामानं असं लिखाण नाही. मग लिखाण नाही का तुम्हाला उठविता येत नाही रामा? कोणी सांगितलं हे? मारुतीरायानं. आणि रामाला स्वातंत्र्य असून उठवायचं तरी उठविता आलं नाही का? वाल्मिकाच्या ताब्यात जीवन आहे. वाल्मिकानं सांगितले तसं वागावं लागले. म्हणजे निर्णय घेण्यात परतंत्र, कार्य करण्यात स्वतंत्र आहे, म्हणून पूर्ण अवतार आहे. पण कृष्ण परमात्मा तसे नव्हे, निर्णय बी आपल्याच हातात आणि कार्य करणंही आपल्याच हातात. विठ्ठल
विठ्ठला.
म्हणून गर्गाचार्यांना म्हणा म्हणावं लागलं. काय म्हणावं लागलं गर्गाचार्याला? गर्गसंहितेत बघा, हो, परिपूर्णतमे साक्षात श्रीकृष्णो नान्यैव हि एक कार्यार्थमागत्यम कोटि कार्यम चकारः. काय? परिपूर्णतमे साक्षात श्रीकृष्णो नान्य एव हि. काय? एक कार्यार्थमागत्यम आणि कोटी कार्यम चकारः. एका कार्यासाठी येतो, कोट्यावधी कामे करून जातो, असा परिपूर्ण अवतार कोणता आहे? भगवान कृष्ण परमात्म्याचा आहे. विठ्ठल विठ्ठल.
हो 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 राम अवतारात चरित्राला सुरुवात. चांगले तरुण ताटे होते राम, लग्नाला आले होते लग्नाला. हा, रामाचं वय काही कमी होतं का? ताटिका मारली तेव्हा किती वर्षाचं वय आहे रामाचं? कोण उत्तर देत आहे रामायण करते सांगा. काय म्हणले? कशाहून? बरं, रामाच्या लग्नाला किती वर्ष लग्न झालंय सांगा. रामाचं लग्न कितव्या वर्षी झालं रामाच्या आयुष्यात? विठ्ठल विठ्ठल. कितव्या? हा या वारे धंदा या अंधा टोळा असं नाही जमत. पंधराव्या वर्षी लग्न झालं, पंधराव्या वर्षी. रामाचं वय पंधरा होतं लग्नात आणि सीतेचं वय तर नऊ, आणि दोघांच्या लग्नाचा फरक सहा वर्षाचा आहे नवरा बायकोतला. आपल्यात तसं नाही, बायको पंचवीस आणि हे तेवीस. <laughs> कारण सीता नऊ वर्षाचीच होती हो आणि राम पंधरा वर्षाची होते. दोघांच्या वयात फरक आहे. वनवासाला जाताना रामाचं वय किती होतं बघा तुम्ही, वर्णन आहे सत्तावीस, सीतेचं वय अठरा. अभिषेक केला रामाचा पुन्हा चौदा वर्ष वनवास भोगल्यावर परत आल्यावर त्यावेळेस रामाचं वय एक्केचाळीस. किती? हा, आणि सीतेचं वय किती होतं? बत्तीस. विठ्ठल विठ्ठल. खरं बोलायला का खोटं बोलायला धनु दगडू बघा ते रामायण नीट काढून आता बी मी सांगितलेल्या गोष्टी जर चुका असल्या कान धरतो. विठ्ठल. जाऊ द्या. पंधराव्या वर्षी लग्न झालं, त्याच्या अगोदर धनुर्विद्या शिकवली कोणी? विश्वामित्रानं. आणि त्यांचा यज्ञ सांभाळायला गेलते. आपल्या विश्वामित्राचा यज्ञ झाला ठिकाण इसाद. इसाद हे इसाद गंगाखेडचा एक नाही का इसाद डोंगरा कोण आहे ना इसाद, त्या गावाला विश्वामित्राचं मंदिर आहे ना मासोळी नदीच्या काठावर. ती जशी तुमची नदी ही वान तशी मासोळी नदी आहे, तिच्या काठी विश्वामित्राचं मंदिर आहे. आणि तिथं यज्ञ केले लक्ष इंद्र विश्वामित्रानं. काय वेळा बिहारमध्ये केले, पुष्कळ ठिकाणी विश्वामित्राचे यज्ञ, पण राक्षस आडवे येत होते आणि ते यज्ञ सांभाळायला रामाला नेलतं. त्यावेळेस वाटत ताटिका आलती आडवी, त्या ताटिकेचा प्राण घेतला. त्यावेळेस रामाचं वय चौदा वर्ष होतं. हे तुमचं उत्तर बरोबर आहे, एक उत्तर तुमचं बरोबर आलं. मग चौदा वर्षापासून कीर्तीला सुरुवात आहे. इथं तसं नाही, इथं राम कृष्ण अवतारात तसं नाही. तीर्थ ती कोण? पुतना. नाही नाही, ती ताटिका तीच पुतना होऊन आली आणि विषाते स्तनपाने मारू आली, विष भरून माराय आली. त्यावेळेस मोठे मोठे कृष्ण परमात्मा पाच सहा महिने ते होते आणि पाळण्यात टाकलं होतं आणि पाळण्यात नाव भरून झोपी घातलं होतं. त्यावेळेला ती पुतना आली आहे विषाचं स्तनपान भरून मारायला, तर तिचं विष तर पूर्ण पेलच पेलं, पण पंचप्राण आकर्षित केले आणि तिचा काटाच काढला. ज्या ताटिकेला मारायला रामाला चौदा वर्षाची झाल्यावर मारावं लागलं, त्या ताटिकेला पुतना अवतारात, कृष्ण अवतारात कृष्ण परमात्म्यानं सहा सहाव्या महिन्यात मारलं. इथून चरित्राला सुरुवात आहे, बालपणापासून बालपणापासून सुरुवात आहे. म्हणले ज्ञानोबाराय काय तुला संकाधिकाचे निमाने सायुजू सौरसो दिदला पुतणे जे विषाते स्तनपाने मारू आली, है ना, विषाते स्तनपाने मारू आली. निळोबाराय सुद्धा म्हणतात काय, पुतणीला विषा विष पिलं आणि तिचा काटा काढला पुतणीचा. हो, असं निळोबाराच्या गवळणीतही वर्णन आहे. म्हणजे भगवंताच्या स्वरूप त्या कीर्तीला चरित्राला सुरुवात लहानपणापासून आहे. म्हणून भगवंताचं बालपणाचं चरित्र सर्वात उत्कृष्ट आहे. भगवंताच्या कृष्णावतारातल्या लीलेचे भाग पाडले शास्त्रकारांना चार. किती? चार. एक पहिली लीला अबोधी, दुसरी कौमारी, तिसरी प्रौढी आणि चौथी वृद्धी. पहिली अबोधी लीला केली बाललीला ते गोकुळ, कौमार लीला केली ते वृंदावन, प्रौढी लीला केली ते ठिकाण कोणतं मथुरा, आणि वृद्धी लीला केली ते ठिकाण द्वारका. विठ्ठल चरित्र केले नारायण,
केले नारायण
चरित्र
केले नारायण.
केले नारायण,
राम बोधने राखीताये, राम बोधने राखीताये,
तुझे वर्णी गुण राव,
वर्णी गुण.
गुण
चरित्र केले नारायण, रांगता गोधने राखित आहे, रांगता गोधने राखिता.
एक असे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. माझी वाणी तुझे वर्णे गुणना, ऐशी दी प्रेम काही कळा. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुत करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने आणि केला नारायणे अवतार. पण काय धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना. रांगत रंगणी. हो.